इंदापूर तालुका मुस्लिम जमात कडून इंदापूर तहसील कार्यालयावर काळ्या फिती बांधून मूक मोर्चा काढण्यात आला. दिनांक 14 जुलै रोजी शहागड तालुक्यातील गजापूर येथे जातीय हिंसाचार करणाऱ्या व कायदा सुव्यवस्था धोक्यात आणणाऱ्या समाज कंटकांविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी या मोर्चातून करण्यात आली. 14 जुलै 2024 रोजी स्वराज्य पक्ष, हिंदू राष्ट्र सेना या संघटना आणि पक्षानं विशालगडावरील अतिक्रमणाविरोधात मोर्चाचं आयोजन केलं होतं. याबाबत पोलीस प्रशासनानं कोणतीही परवानगी दिली नव्हती. तरी सुद्धा मुळशी, मावळ, पुणे, सातारा, कोल्हापूर, वाई येथून बेकायदेशीर जमाव गोळा केला आणि जमावाला भडकावण्याचं काम सोशल मीडिया माध्यमातून केलं गेलं. आलेल्या जमावानं विशालगडावर तसेच विशालगडापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुसलमानवाडी आणि गजापूर गावात अल्पसंख्याक असलेल्या मुस्लिम समुदायाची घरं जाळणं, बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांवर जीवघेणा हल्ला करून जखमी करणं, शासकीय कामात अडथळा निर्माण करणं, स्त्रिया आणि लहान मुलं मुली यांच्यावर विनयभंगाचा प्रकार करणं आणि जीवघेणा हल्ला करणं, स्थानिक रहिवासी असलेल्या घरातील दागिने, वस्तू चोरणं आणि जबरदस्ती तोडफोड करणं, मुस्लिम समाजाच्या प्रार्थनास्थळ आणि मस्जिद यांची तोडफोड करून धार्मिक भावना दुखवणं यासारखी गंभीर बेकायदेशीर कृत्य केलेली आहेत. नेमक्या मागण्या काय? सदर घटना पूर्वनियोजित असून वरील गुन्हे करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोरात कठोर शिक्षा करावी. मोर्चाचं आयोजन करणाऱ्या स्वराज्य पक्षाचे प्रमुख संभाजीराजे आणि इतर पदाधिकारी, पुण्यातील रवींद्र पडवळ, अनेक गुन्हे दाखल असलेला आरोपी हिंदू राष्ट्र सेनेचा प्रमुख धनंजय देसाई यांच्यावर गुन्हे दाखल करावेत आणि त्यांना ताबडतोब अटक करावी. झालेल्या हिंसाचारात ज्यांचं आर्थिक नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई द्यावी. जी शेकडो वर्षापासून प्रार्थना स्थळे आहे त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था शासनानं करावी. मुस्लिम समाजावर कोल्हापूर आणि महाराष्ट्रात सतत होणाऱ्या अत्याचाराविरोधात पोलीस अधीक्षक यांच्याद्वारे प्रत्येक जिल्ह्यात अल्पसंख्याक अत्याचार प्रतिबंधक समिती स्थापन करावी आणि तिची अंमलबजावणी प्रत्येक जिल्ह्यात करावी. सोशल मीडियात मुस्लिम समाजाबद्दल आणि त्यांच्या आस्थेशी जोडलेल्या धार्मिक स्थळाबद्दल व्हिडिओ बनवणाऱ्या आणि धार्मिक भावना दुखवणाऱ्या मंडळींवर कायदेशीर कारवाई करावी. प्रतिनिधी मोहसिन शेख, टाइम्स 9 marathi.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.